नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या होमिओपॅथिक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. माझ्या सर्व व्ह्युअर्सना माझी अगदी हृदयातून विनंती आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर जुने असाल तर माझ्या व्हिडिओजना लाईक करा. जर तुम्हाला मी दिलेली आरोग्यविषयक माहिती आणि होमिओपॅथीची माहिती आवडत असेल तर प्लीज माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा आणि माझ्या या होमिओपॅथीच्या प्रचार प्रसार करण्याच्या प्रवासामध्ये मला नेहमीच आपल्याकडून आपल्या प्रेमाची, सहकार्याची आणि साथीची गरज आहे. Thank you very much. तर आज मी तुम्हाला होमिओपॅथीमधील एक उत्तम आणि चमत्कारिक असं होमिओपॅथिक मदर टिंक्चर सांगणार आहे. हे मदर टिंक्चर कशापासून बनलं जातं, त्यानंतर ते घ्यायचं कसं, किती मात्रेत घ्यायचं आणि त्याचे उत्तम असे फायदे काय आहेत, कोणत्या आजारांवर हे प्रभावी आहे, हे सविस्तर मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही सुजाण आहात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मी तुम्हाला होमिओपॅथीमधील Ginkgo Biloba नावाचं एक होमिओपॅथिक मदर टिंक्चर आहे त्याविषयी सविस्तर माहिती देणार आहे. Ginkgo Biloba ही एक अँशियंट ट्रीपासून बनलेलं एक मेडिसिन आहे. तर मोस्टली हे चायनामध्ये आढळून येणारं ट्री होतं, त्याच्यामुळे बरेच अँशियंट चायनीज मेडिसिन यापासून बनवले जातात आणि होमिओपॅथीमध्ये या ट्रीच्या Ginkgo Biloba नावाच्या झाडाच्या पानांपासून, म्हणजे त्याचं जे लीफचं एक्स्ट्रॅक्ट आहे त्यापासून हे होमिओपॅथिक मदर टिंक्चर बनवलं जातं. तर याचे फायदे काय आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला फायदा म्हणजे ह्या Ginkgo Biloba नावाच्या औषधामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात. याच्यामध्ये असणारे जे फ्लेवोनाइड्स आहेत ते अतिशय हितकारक आहेत आपल्या आरोग्यासाठी. वाढत्या वयानुसार जाणवणारा शारीरिक आणि मानसिक थकवा असेल किंवा जाणवणारी इंद्रियांची कमजोरी असेल ती दूर करण्याकरिता अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर मदत करत असतात. त्यामुळे तुमच्या वाढत्या वयानुसार जर तुमचं मेटाबॉलिझम स्लो झालं असेल, चयापचय क्रिया बिघडली असेल, मंद झाली असेल तर ती सुरळीत करण्याकरिता, त्याचबरोबर तुमच्यामध्ये एक प्रकारची ताकद, उत्साह, जोश निर्माण करण्याकरिता हे Ginkgo Biloba नावाचं होमिओपॅथिक मदर टिंक्चर तुम्ही नक्की घ्या. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे अँटी इन्फ्लामेटरी. वाढत्या वयानुसार शरीरामध्ये बरेच बदल होत असतात, त्यामुळे वात वाढत असतो, रुक्षता वाढत असते, यामुळे बरेच आजार निर्माण होतात. शरीरामध्ये सूज निर्माण होते, वेदना निर्माण होतात, जसे की इरिटेबल बॉवेल सिंड्रोम आहे, आर्थरायटिस म्हणजे संधिवात आहे किंवा पोटावर सूज येणं असेल, त्यानंतर इश्चेमिक हार्ट डिसीज असेल, रुमॅटॉइड हार्ट डिसीज असेल, तर बऱ्याच इन्फ्लॅमेटरी प्रोसेसमुळे निर्माण होणारे जे आजार आहेत, या आजारांमुळे निर्माण होणाऱ्या वेदना आणि सूज कमी करण्यासाठी हे Ginkgo Biloba नावाचं जे होमिओपॅथिक मदर टिंक्चर आहे ते अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर हे मदर टिंक्चर तुमच्यामध्ये सर्क्युलेशन इम्प्रूव्ह करायला मदत करतं, म्हणजेच तुमच्या ब्लड व्हेसल्स आणि हार्ट म्हणजेच रक्तवाहिन्या आणि हृदयाकरिता हे औषध अतिशय उत्तम आहे, हितकर आहे. आपल्या भारतीय आहाराच्या संस्कृतीमुळे बऱ्याच प्रमाणात आपल्या आहारामध्ये तेलकट तुपकट पदार्थ असतात, त्यामुळे ट्रायग्लिसराइड्स, LDL, VLDL वाढतात, चरबी वाढते, त्यामुळे रक्ताच्या गाठी धमन्यांमध्ये तयार होतात, ब्लॉक्स तयार होतात, आर्टरीजमध्ये ब्लॉकेजेस तयार होतात, कोलेस्ट्रॉल वाढतं. तर तुमचं कोलेस्ट्रॉल कमी करण्याकरिता, आर्टरीजमधले ब्लॉकेजेस कमी करण्याकरिता आणि तुमचं सर्क्युलेशन प्रॉपर होण्याकरिता हे Ginkgo Biloba नावाचं जे होमिओपॅथिक मदर टिंक्चर आहे ते अतिशय उपयुक्त आहे. जर तुमचं ब्लड प्रेशर जास्त असेल तर ते ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी सुद्धा हे औषध मदत करतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमची मेंटल हेल्थ रिस्टोअर करण्यासाठी, मानसिक आरोग्य उत्तम राखण्याकरता हे Ginkgo Biloba नावाचं जे होमिओपॅथिक मदर टिंक्चर आहे ते अतिशय उपयुक्त आहे. ते कसं, तर बऱ्याच पेशंटना depression, anxiety, panic attacks, schizophrenia किंवा बरेच मानसिक आजार जाणवून येतात. अशामध्ये पेशंटला जर हे Ginkgo Biloba नावाचं होमिओपॅथिक मदर टिंक्चर दिलं तर त्यांची सिरोटोनिन लेवल वाढते आणि त्यांची मेंटल हेल्थ जी आहे ती रिस्टोअर व्हायला मदत होते. त्याचबरोबर वाढत्या वयानुसार जे विस्मरण होतं त्यामध्ये स्मरणशक्ती वाढण्यासाठी, एकाग्रता वाढण्यासाठी हे औषध अतिशय उपयुक्त आहे. म्हणूनच अल्झायमर्स डिसीजसाठी सुद्धा Ginkgo Biloba हे एक उत्तम औषध आहे. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे अँटी एजिंग. तुम्ही ज्या वयाचे आहात त्या वयापेक्षा कमी दिसण्यासाठी, चिरकाल तारुण्य टिकून राहण्यासाठी हे औषध अतिशय उपयुक्त आहे. कारण आत्ताच आपण बघितलं की ह्याच्यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत, अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणून हे काम करतं. तुमच्या हृदयाचं आरोग्य असेल, त्यानंतर मानसिक आरोग्य असेल, तुमचा रक्तप्रवाह असेल, ह्या सगळ्या गोष्टी सुरळीत करण्याकरता तुमची चयापचय क्रिया म्हणजे तुमचं लिव्हरचं फंक्शन, किडनीचं फंक्शन, ब्रेनचं फंक्शन हे सगळं इम्प्रूव्ह करण्यासाठी, तुमच्यामध्ये एनर्जी, उत्साह निर्माण करण्यासाठी हे औषध मदत करतं. म्हणजेच तुमची जी एजिंग प्रोसेस आहे ती थांबवण्यासाठी आणि तुमचं वय आहे त्या वयाला थांबवण्यासाठी आणि तुम्ही तरुण होण्याकरिता हे औषध मदत करतं. वार्धक्याचे सर्व दुष्परिणाम दूर करण्यासाठी हे औषध मदत करत असतं. म्हणून Ginkgo Biloba हे होमिओपॅथीमधील एक उत्तम अँटी एजिंग मेडिसिन आहे असं आपण म्हणू शकतो. कारण सौंदर्य हे फक्त बाह्य नसतं, केवळ त्वचेवरचं सौंदर्य किंवा चेहऱ्यावरचं सौंदर्य म्हणजे सौंदर्य नाही, तर आतूनसुद्धा तुमच्या ऑर्गनचं किंवा व्हायटल ऑर्गनचं जे फंक्शन आहे ते सुधारण्यासाठी हे औषध मदत करतं. त्यामुळं हे एक बेस्ट अँटी एजिंग मेडिसिन आहे. आपण पाहतो की वाढत्या वयानुसार बऱ्याच व्यक्तींना ऐकायला कमी येतं, त्यांची श्रवणशक्ती कमी होते किंवा त्यांची व्हिजन आहे, दृष्टी आहे ती कमी होते. तर त्यांची दृष्टी स्टोअर करण्याकरता, त्यांची ऐकण्याची क्षमता स्टोअर करण्याकरता हे औषध खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे फायदे झाल्यामुळे, पेशंटची इंटरनल हेल्थ चांगली राहिल्यामुळे, मेंटल हेल्थ चांगली राहिल्यामुळे, व्हायटल ऑर्गन्स सुरळीत काम करत असल्यामुळे आणि एक प्रकारचं एनर्जी, उत्साह त्या पेशंटला निर्माण झाल्यामुळे या औषधामुळे त्यांची जी सेक्शुअल हेल्थ आहे किंवा सेक्शुअल लाईफ आहे ते सुद्धा मेंटेन करायला किंवा इम्प्रूव्ह करायला हे औषध मदत करतं. तर एवढे महत्त्वाचे हे फायदे आहेत Ginkgo Biloba या होमिओपॅथिक मदर टिंक्चरचे. तर तुम्हाला यापैकी कोणत्याही तक्रारी जाणवत असतील तर नक्की हे होमिओपॅथिक मदर टिंक्चर तुम्ही घेऊन पहा. घ्यायचं कसं, तर हे औषध जे आहे ते बऱ्याच फॉर्ममध्ये मार्केटमध्ये अवेलेबल आहे, परंतु ऑथेंटिकली आपण हे लिक्विड फॉर्ममध्ये पेशंटला देतो. म्हणजेच Ginkgo Biloba नावाचं होमिओपॅथिक मदर टिंक्चर जे लिक्विड फॉर्ममध्ये येतं ते 10 थेंब सकाळी आणि संध्याकाळी पाव कप कोमट पाण्यामध्ये 2 वेळेस तुम्हाला 2 ते 3 महिन्यांकरता घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सर्व फायदे होणार आहेत जे आता मी तुम्हाला सांगितलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे औषध तुम्हाला चिरकाल तारुण्य टिकवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. बेस्ट अँटी एजिंग मेडिसिन आहे, अँटी इन्फ्लॅमेटरी आहे, भरपूर अँटीऑक्सिडंट्सनी युक्त आहे. तुमची मेंटल हेल्थ, तुमची फिजिकल हेल्थ, त्याचबरोबर तुमच्या हार्टची हेल्थ, ब्लड व्हेसल्स या सगळ्यांवरती खूप छान पद्धतीने हे औषध काम करतं आणि तुमच्यामध्ये एक प्रकारची व्हायटॅलिटी आणि इम्युनो बूस्टर म्हणून हे औषध काम करतं. तर तुम्ही नक्की घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. याविषयी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला पुन्हा एकदा मी रिक्वेस्ट करते की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.